उसाचं पाचट म्हणजेच पाला काढल्यामुळे उसाची संख्या नियंत्रणात राहते. काही वेळा शेतकरी उसाचं पाचट योग्य वेळी काढत नाहीत किंवा योग्य प्रकारे पाचट काढत नाहीत. उसाचं पाचट काढण्याचे फायदे काय आहेत आणि ऊस पाचट काढताना कोणत्या चुका होतात याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. उसाचं पाचट म्हणजेच पाला काढल्यानं उसाची संख्या नियंत्रणात राहते. तसंच जाड कोंब फुटून लहान मरके कोंब काढले जातात. उसाच्या बुडातील पाचट निघाल्यानं हवा खेळती राहते, त्यामुळे जाडी वाढण्यास मदत होते. उसाला नवीन वॉटर शूट फुटतात, त्यापासून बनणारा ऊस हा जोमदार आणि वजनदार बनतो. पाचट काढल्यामुळे कांडी कीड, मिलीबग तसंच पायरीला या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. योग्य वयातच आपण बुडातील कोवळा वाढलेला पाला काढतो, त्यामुळे तो लगेच कुजून जातो. त्यामुळे जमिनीत सेंद्रिय घटक ॲड केले जातात. तसंच उन्हाळ्यात जमिनीवर आच्छादन झाल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन कमी होतं आणि पाण्याची बचत होते. पाचट आच्छादन केल्यामुळे तणांचा प्रादुर्भावही कमी होतो. पाचट काढून जमिनीवर आच्छादन केल्यामुळे जमिनीचं तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत होते. शेतकऱ्यांकडून पाचट काढताना काही चुका होतात, त्या कोणत्या आहेत ते पाहूया. ज्यावेळी आपल्या ऊसाच्या बुडातील 4 ते 5 टोपणं सुकून जातात त्याचवेळी ऊसाचं पाचट काढावं. ऊसाचं पाचट काढताना फक्त सुकलेली पाने काढावीत, हिरवी पाने अजिबात सोलू नयेत किंवा वैरणीसाठी देखील ऊसाची हिरवी टोपणे अजिबात काढू नयेत. एका निरोगी वाढणाऱ्या ऊसाला 9 ते 12 पर्यंत पाने असतात. हिरवी पाने काढून घेतल्यास प्रकाश संश्लेषण क्रियेवर त्याचा परिणाम होऊन ऊसामध्ये अन्न कमी तयार होतं आणि त्यामुळे ऊसाची वाढ कमी होते. एकदा ऊसाचं पाचट काढल्यानंतर शक्यतो वैरणीसाठी हिरवी टोपणं अजिबात काढू नयेत. अशा प्रकारे ऊसाचं पाचट काढताना काळजी घेतल्यास ऊसाचं पाचट काढण्याचा चांगला फायदा मिळतो.